नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बऱ्याच दिवसांनी मी या चॅनलवर हा व्हिडिओ टाकतोय, कारण मध्यंतरी मी मार्केटमधूनच बाहेर पडायचं, अगदी कामच करायचं नाही अशा अवस्थेला आलेलो होतो. कारण आपल्या मार्गदर्शनाने जरी लोकांचं भलं होणार असेल तरी ही हे क्षेत्र एवढं सोपं नाही आणि या क्षेत्रामध्ये आपण इमोशनल कंट्रोल करू शकत नाही, त्यामुळे आपले लॉसेस होतात आणि मग असलेला पैसाही आपण गमावून बसतोय. कमवण्याऐवजी आहे तो पैसा घालवण्यापेक्षा हे केलेलं न केलेलंच बरं अशी एक मानसिकता तयार होते आणि त्या मानसिकतेमध्ये मी गेल्या एक दोन महिने आहे. म्हणजे आता मे महिना आलाय, जानेवारीपासून जवळपास मी मे महिन्यापर्यंत कोणतंही काम या विभागात केलेलं नाही आणि करण्याची इच्छाही नव्हती. परंतु मी पुन्हा एकदा ठरवलंय की आपली थॉट प्रोसेस म्हणजे विचार करण्याची पद्धत जर बदलली तर काही होऊ शकतं का? तर मी याच्या काही बेसिक गोष्टी लक्षात घेतल्या, त्या म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवशी केवळ option trading करायचं असेल तर दोनच ट्रेड घ्यायचे, त्यापेक्षा जास्त ट्रेड घ्यायच्या नाही आणि ट्रेड प्लॅन केल्याशिवाय ट्रेड घ्यायचा नाही. ट्रेड प्लॅन काय असतो तर साधारणपणे आपण जो ट्रेड घेणार आहोत त्यात आपल्याला प्रॉफिटच झालं पाहिजे अशा प्रकारचा तो ट्रेड असला पाहिजे. अतिशय छोट्या पॉईंटसाठी आपण ट्रेड घ्यायचा नाही. एका ट्रेडमध्ये आपल्याला कमीत कमी वीस ते पन्नास पॉईंट मिळाले पाहिजे, त्यापेक्षा जास्त मिळाले तर अजून चांगलं. परंतु जर आपल्याला दहा किंवा वीसपेक्षा कमी पॉईंट मिळणार असतील तर त्या पॉईंटमध्ये आपण वेळ आपला वायाला घालवायचा नाही आणि असे ट्रेड जर मिळाले नाही तर तो दिवस अवॉइड करायचा, त्या दिवशी आपल्याला option trading करायचं नाही. शिवाय आपल्याला फास्ट मुवमेंट करणारे जे काही इंडेक्स आहेत, म्हणजे आता बँक निफ्टीचा जर तुम्ही व्हॉल्यूम बघितला तर खूप वाढलेला आहे आणि पन्नास साठ हजार सत्तर हजार असल्याशिवाय तुम्ही एक ट्रेड घेऊ शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला मग दुसरा पर्याय उपलब्ध होतो, तो म्हणजे निफ्टी फिफ्टीचा किंवा सेन्सेक्सचा, ज्यांच्या आठ वीकली एक्सपायरी आहेत. आणि मग मी एक्सपायरीला फार काळजीपूर्वक ट्रेडिंग करायचं ठरवलंय आणि मी मास्टर ऑफ, बघा मी काय म्हणतोय ते, मी master of the zero to hero शे ट्रेड याच्यावर काम करायचं ठरवलेलं आहे. कारण तुमचे जर मॅक्झिमम लॉसेस झाले असतील तर ते रिकवर करण्याचं काम फक्त आणि फक्त हा ट्रेड करू शकतो आणि यात फार मोठी अमाऊंट लावायची नाही, अतिशय छोटी अमाऊंट लावायची. आता मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये एक माझा झिरो टू हिरो शेअर मी ट्रेड घेतलेला आहे आणि तो ट्रेड तुम्हाला मी दाखवतो. साधारणपणे मी तीन चार हजाराची अमाऊंट लावलेली आहे आणि त्या अमाऊंटमध्ये मी एकवीस हजार रुपये कमवलेले आहे.
त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा पद्धतीचे प्रॉफिट जर आपण कमवले तरच आपण प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार आहोत आणि याच्यावर आपण आता थोडं काम करणार आहोत. त्यामुळे एक व्हॉट्सअप ग्रुप आणि एक टेलिग्राम चॅनल आपण एकत्र सुरू करू आणि मग माझ्या या चॅनलला जे जे मंडळी जोडली जातील त्यांच्याबरोबर मी हे सगळं काम करणार आहे. मी जो फायदा घेणार आहे, मी जो ट्रेड घेणार आहे तोच तुम्हाला शेअर करणार आहे आणि मग यातून आपण एकमेकाचे प्रॉफिट शेअर करून करून एक वेगळी जर्नी आपण या ठिकाणी सुरू करावी असं माझं एक स्वतःचं मत आहे. तर आपण सहमत असाल असं मी गृहीत धरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.